खरंच रिस्की काम आहे ती कार काढणं. आता बघू आता ती कार कशी काढता. तर यावर्षीचा पहिला पूर आहे. आपण गंगेवरच्या एकदम मोठ्या पुलावर आलो आहे. तुम्ही बघू शकता पाणी किती वाढले. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. तर आपण आलो आज गंगेवर पूर बघायला आणि हा वर्षातला पहिला पूर आहे. मित्रांनो, ती कार बघू शकता तुम्ही, ती कार फसली आहे इथं. मी तुम्हाला तिकडं बोट करून दाखवतो तिकडं. खरंच रिस्की काम आहे ती कार काढणं. आता बघू आता ती कार कशी काढता. आणि पाणी दाखवतोय, हे पाणी काहीच नाहीये, हे पाणी काहीच नाही नाशिकच्या पुराचं. हा तर यावर्षीचा पहिला पूर आहे, पण बरेचसे म्हणजे पाण्याखाली गेले. बघा ते ते कार कशी लोटता बघा. आणि लोकांनी गर्दी पण केली आहे पुलावर फोटो व्हिडिओ काढण्यासाठी. आणि इकडून बरीचशी गर्दी केली लोकांनी. आणि पुलावर तुम्ही बघू शकता गर्दी पण बरीचशी केली लोकांनी. तर आपण गंगेची देवीच्या इकडे आलोय आणि तुम्ही मागं पाणी बघू शकता. आणि काही लोकांनी इथंच पूजा केली नारळ फोडून. बघू शकता पाण्याचा फ्लो किती जोरात आहे. बघू शकता मित्रांनो पाण्याचा फ्लो किती आहे. मी जेव्हा घरातून निघत होतो त्यावेळेस एक हजार क्युसेकनी पाणी सोडताय. आणि इकडचे जेवढे सगळे दुकान आहे ते सगळे बंद केले. इथं आपल्या मारुती रायाच्या पोटापर्यंत पाणी लागलंय.
आणि पाणी आता वर वाढायला लागले, बघू शकता तुम्ही. आता पाणी त्या पुलाला लागायला लागले, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, मला तुम्हाला एक सांगायचं आहे की लोक काय करत लोक काय करतात, पाणी आलं ना पाणी आलं ना लगेच असं इथं घाण बिन फेकून देतात. हे बघा, सगळं निर्माल्य पाण्यात फेकताय. आपण गंगेवरच्या एकदम मोठ्या पुलावर आलोय. तुम्ही बघू शकता पाणी किती वाढले. सगळे मंदिरं पाण्याखाली गेले. तेव्हा तिकडे लाइटिंग पण चालू आहे. आणि तुम्ही गर्दी बघू शकता पुलावरची. आणि इथं बरीचशी ट्रॅफिक पण होती. हा होता आपला आजचा ब्लॉग. चला, बाय बाय.